सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे एक आदिवासी महिला गेल्या 30 ते 35 वर्षांपासून जमीन कसून आपल्या मुलाबाळांचा उदरनिर्वाह चालवत होती. दरम्यान टिटवी येथील काही गावगुंडांनी या महिलेच्या शेतात रातोरात अनधिकृत मंदिराची स्थापना करून त्या आदिवासी महिलेला मारहाण करून जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला आहे. त्या अनुषंगाने ही आदिवासी महिला गेल्या 6 ते 7 दिवसांपासून आपल्या शेतातच आमरण उपोषणाला बसली आहे. मात्र शासन प्रशासन गाढ झोपेचे सोंग घेऊन बसले आहे. आदिवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष हुसेन तडवी, माजी सभापती सिकंदर तडवी, पाचोरा माजी सभापती दिलीप गायकवाड, बाबू तडवी, दादा बर्दे, जामनेर तसेच निंबायतीचे अनिश तडवी अशा अनेक आदिवासी बांधवांनी घटनास्थळी जाऊन भेट घेतली आणि त्या महिलेची विचारपूस केली. जर या आदिवासी महिलेचे काही बरे वाईट झाले तर याला महसूल प्रशासन जबाबदार राहील आणि महिलेला न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव.
नेमकं तुम्हाला कोणी मारलं?
मुरलीधर.
कुठले?
टिटवीचे.
हां, अजून?
समाधान.
कुठला?
टिटवीचा.
या.
दोन जणांनी मारलं.
कुठं मारलं नेमकं? इथंच मारलं स्पॉटवरती?
इथेच मारलं. मी पाहायला आलती तर पोलीसवाले ते बी सांगलं मला की तुम्ही तिथे जाऊ नका आजी.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते का मग मारहाण झाल्यानंतर?
हा, गेली होती. तर मग त्याने पुसलं मला. मग मला काही उमजे नाही, तर मग तो चक्कर चक्करमध्ये हानमार झाली का मावशी?
हां.
मी चक्करमध्ये काय म्हणलं आणि काय नाही, तर मला काही उमजलं नाही.
निवेदन करतो तहसीलदार साहेबांना की तुम्ही हा विषय इथेच थांबवावा, अन्यथा काय होईल, पूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी ह्या गावामध्ये येतील, आपल्या तहसील कार्यालयावर येतील और खूप मोठ्या संख्येने इथे आपल्या तहसील कार्यालयावर आंदोलन छेडण्यात येईल. लवकरात लवकर आमची विनंती आहे की तुम्ही हा विषय इथेच थांबवावा आणि आमच्या आदिवासी मायला न्याय द्यावा, एवढीच विनंती करतो. जय आदिवासी, जय मूलनिवासी, जय संविधान.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.